दिवाळी किटच्या निमित्ताने माजी मंत्री तसेच काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यातील वाद पुन्हा एकदा पेटला आहे अमरावतीत राणा दाम्पत्याने दिवाळी निमित्त वाटलेल्या किराणा मालाच्या यशोमती ठाकूर ह्या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत माझ्या बापजादांनी कधी बारदान सोडलं नाही अशा शब्दात ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावर जोरदार टीका केली आहे परंतु यशोमती ठाकूर एवढ्या आक्रमक का झाल्या नेमकं का प्रकरण काय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच करा नमस्कार मिधनश्री पाठरे आपण पाहतात आपल्या आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र अमरावतीच्या राणा दाम्पत्याने काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांच्याकडे निमित्त एक किराणा किट पाठवले हो होते त्यामुळे हा राजकीय वाद पुन्हा एकदा आता सुरू झाले आहे हे किट ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांकडे देण्यात आले होते त्याचा फोटो काढण्याची मागणी देखील करण्यात आली होती त्यामुळे या प्रकारावर यशोमती ठाकूर यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे दिवाळी सरली आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राहतो आणि अमरावती जिल्ह्याची संस्कृती अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो आत्तापर्यंत करत होतो पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अमरावतीचं नाव अतिशय खराब केलेलं आहे एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला हा माझा कार्यकर्ता आहे मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले ते आणले पाकिट हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यामुळे मी शंभर रुपयाची साडी पाठवली दुलकटासाठी हे पाठवला हो हे काय आहे पोहा आहे हे मुरमुऱ्याचे पाकिटं आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहेत हा याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला हो आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याच त्याचं हे तेल पण त्याच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होत ते आहे साखरेच एक पुडा आहे एक कायचा ह्या मिठाचा आहे बहुतेक हा पुडा हे बेसन आहे हे शेंगदाणे आहे कायची पुरी डाळ आहे परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येते शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे अरे हरामखोरांनो तुम्हाला जर ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं आहे भानगडी आणि हे भैया आणि भाभी अवकाळीत राहायचं मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली निवडून आली नाही निवडून आली मंत्री झाली अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही मी माझे पक्ष बदलत नाही मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे जरा नीटनिटके वागा एवढंच बोलते आहे या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची ही तुमचा हा उघडकी चांगला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका आणि माया माणसाईला फोटो टाकायचा आहे रे बा यशोमती ताईच्या घरी किराणा दिला ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवतो येईल मला दरम्यान या घडामोडींमुळे अमरावती मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून लाडकी बहीण योजनेवरूनही विरोधक सरकारवर टीका करत आहेत तर यावर आता रवी राणा यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे रवी राणा काय म्हणाले ते देखील पाहूया आदरणीय ताई ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाळून त्या किराण्याचा विरोध केला किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली साडी दाखवून काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे मी जमीनदार आहे मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे कुठल्या साडीची गरज नाही आहे कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घी मधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो शेतकऱ्याला देतो शेतमजुराला देतो अनेक आमच्या बहिणी आहेत त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो अनेक वर्षापासून देतो आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळ्याची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की, की, की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे पण त्याचा जो विरोध केला ताईने ज्या पद्धतीने सांगितलं ज्या अंकार अंकारामुळे त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको हां मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलले की मी बारदाना काम करणारा एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे मुडील हमाल आहे गरीबी आई पाहिलेली आहे गरिबीचे दिवस पाहिलेले आहे आणि भावाकडनं माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती अनेक बहिणींनी स्वीकारली अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते, ते पोचली ती साडी त्यांनी घातली सुद्धा त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला त्या किनाऱ्याचा किराण्याचा आदर सन्मान केला त्या फराळाचा आदर सन्मान केला पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे जमीनदारांची मुलगी आहे खानदानी आहे आणि मला तेव्हा हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ हो असलो तरी एक माझा कर्तव्य होतं ते बहिणीप्रती मी निभवलेलं आहे त्याचा तिने विरोध केलेला आहे त्याचा मला काही हे नाही आहे पण हे आजच नाही अनेक वर्षापासून यशोवती ठाकूरकडे मी किराणी थैली अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे अनेक वर्षापासून सुरू आहे पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली मला असं वाटते की आज अमरावती जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं अनेक नगरसेवकांना दिलं अनेक आमदारांना दिलं पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही तर मला ताईला हेच सांगणं आहे तुमचा सा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट तुम द्यायची याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे पण मला द्वेष केला तरी माझी प्रॉ मला काही ती चिंता नाही आहे एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे रवी राणा यांनी अतिशय शांत शब्दांत आपली बाजू मांडली आहे भावाकडून बहिणीला भेट म्हणून मी ही किराणा किट यशोमती ताईला आपुलकीने पाठवल्याचे रवी राणा यांनी यांनी आहे तसेच यशोमती अहंकाराची भाषा यावेळी वापरल्याचे त्यांनी सांगितले आहे दरम्यान आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या इंस्टा युट्यूब फॉलो करा